बाई बाजारात जाऊन बसून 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 जीव थकून जातो, एकदम थकून जातो.
बाई अक्का कुठं गेल्या होत्या?
हा दे धर. बाई मी हे भाजीपाला घेऊन गेलते ना.
बाजारला गेल्या त्या.
हा
आणि तिला पाठवते ना त्या महाराणीला.
आता ती जाईल तर ना, ती काय महाराणी घरात बसती, जा बाजारला, आपण जावा भाजीपाला एका बाजार करून आणावा.
तिला पण सांगायचं जाय कधीतरी बाजारला जाय. आणि
नाही जात ना ती, ढळत नाही ना घराच्या बाहेर.
घरात बी काय काम करते, काय काम करताना दिसत तर नाही कधी.
आता काय माहिती काय काम करते, आता दिवसभर मी जाऊन बसते तिकडं, मग ती काय करते?
काही काम करत नाही माहीत.
नाही ना.
हा आमची अशीच होती, दिली काढून माहेरा.
हम्म. आणि श्याम तर म्हणे ती पळून गेली.
हा कायची आम्हीच दिली काढून. तोंडाला तोंड यायची, काम करायची नाही.
हा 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 हा.
हा येऊन जाऊन तो TV mobile TV.
हम्म.
मग
श्याम म्हणे दिली काढून, काम करीत नाही म्हणे, दिली काढून, पळून गेली म्हणे ती.
ती कायची पळून जाती, आम्हीच दिली काढून.
हम्म.
म्हटलं चांगली जिरव तिची. हा
आता कोण कोणाची जिरवी तर काय सांगता येईल, माझ्यासारख्याला काय सांगता येईल का?
आम्हीच तिची जिरवली, आम्हीच तिची जिरवून राहिलोय. हा
चला आता टाइम झाला, मला लई ताण लागली, बाटली नेली पाण्याच्या, 2 बाटल्या संपून गेल्या.
चालेल मग.
मग चला मग आता काय करते, येते मी.
हा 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 बाय.
हां आता लई ताण लागली माझीवाला ना, असा पाणी प्यावा, घोटभर पाणी प्यावा असं वाटत, थकून थकून गेला जीव दिवसभर एकदम. आहे का घरात कोणी? दरवाजे खोलत्या का?
को बाई तुम्ही आले का?
हा पाणी बिणी आणते का? महाराणी वाणी बसली खुशाल घरामध्ये. हा आण पाणी लवकर.
बाई महाराणी महाराणी वाणी
मग
तुम्ही कुठे गेलते एवढं जिंकायला? भारत महाभारत.
भारत जिंकायला नाही, मी बाजारला गेले, भाजीपाला विकला, दिवसभर बसून बसून माझे पाय दुखू राहिले.
हा मग पिशवी पिशवी
मग मग पाणी तर घेऊन यावा ना, पिशवी घ्यायला पुढे येता नव्हते येत का? आता हा भाजीपाला किती जड झाला मला.
त्या इकडं. तुम्हाला कोणा सांगितलं होतं का जायचं भाजीपाला?
नाही सांगितलं पण हप्ताभर हप्ताभर त्रास होतो ना, भाजीला काही राहत नाही.
दरवाजा लोटून घ्या तो पा. बाई दरवाजा एवढ्या जोराचा,
आण पाणी चाल, बोलत बसू राहिले आता.
एवढ्या जोराचा पाणी का?
मग
तुम्हाला कोणी सांगितलं होतं जायला?
पाणी आण, माझा जीव थकून गेला, गुडघे दुखू राहिले माझी चालून चालून, हे बोजा जड झाला.
पण तुम्हाला कोणी सांगितलं जायला?
जायला नाही सांगितलं कोणी, मी गेले ना, मला लय आकटन.
हा तुम्ही गेले,
मग घरात काही नसलं का मग माभोवती कुरकणी लागती, हे नाही आणलं ते नाही आणलं, मग आणावं लागत ना.
मग तुम्ही येणे आणलं त्याने आणलं, मी त्यांना बोलते, तुम्हाला नाही बोलत.
पण मग ते ऐका मला गोड वाटत नाही ना.
पण मला एक सांगा, तुम्ही जाता का? आणि जाता जाता लगे एवढं जोराचा दरवाजा बी लोटला, लगेच एवढं पाणी आण पाणी आण पाणी आण,
मग मग तहान लागली मला, आणलं का तू पाणी अजून बोल बोलूच सारू राहिली.
मग एवढं तोंड कोरडं होऊस तर मग जावा का?
मग जावंच लागत ना, पण तिकडून पाण्याचा ग्लास आला पाहिजे ना प्यायला माणसाला.
हा हा का लगेच?
हं? काय बाई आहे.
हा पाणी पाहिजेनच का?
हं? उठ पहिली पाणी आण.
पाणी पाहिजेनच का?
मग मारून टाकी ती का मला बिगर पाण्याची?
नाही नाही, पाणी देते मी, मारून नाही टाकत मी.
आण लवकर लवकर आण पाणी.
हा आणती.
ये बाया, ये बाया, सुन बाई. हं? या बाऊला चांगली सांगते मी. हं? ही बाई आगाऊ, हिला दापीत राय पहिल्यापासून, पण त्याने नाही दापलं अजिबात.
घ्या पाणी, घ्या पाणी घ्या, पहिलं नरडा कोरडा करा.
अगं बाई बाई बाई.
हा पाणी घ्या आधी. गेलं नरडाच्या खाली गेलं?
मग गेलं तर मग.
हा हा आता बोला. झालं? द्या आता बोला. काय बाकी?
आता ते गल्लाच ठेवून ये तू पहिली, मग बोलते मी तुला.
नाही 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 नाही, आता आता बोला, आता बोला तुम्ही. आता मी पण ऐकते तुमचा, बोला.
हा बोलते ना, हे काय?
काय?
हं?
कोण भेटलं तुम्हाला बाहेर?
मला कोण नाही भेटलं. होती माझी शेजारीन, शेजारीन होती भेटेल.
पाहिलं मी सर्व. हा मी सर्व पाहिलं बाहेर.
पाहिलं का?
हा मग त्यांना त्यांना नाही यायचं, त्यांना त्यांना नाही यायचं आणि बडबड बड बिलकुल करायची नाही.
मग जाऊ दे, पाहिलं तर गपराय, नाही तर बोल. हं?
तुम्हाला कोणी सांगत नाही, तुम्ही जा भाजीपाला घेऊन या.
अगं पण ते बरं नाही ना वाटत नसलं हप्ताभर काही लेकरं बाळा शाळेत जाते, त्यांना डब्याला लागत भाजीपाला.
हा डब्याला लागतं ना, मग तुम्ही गेले ना तसं गपचिप जायचं आणि गपचिप यायचं.
मग
कोणी बाई, कोणी बाई तुम्हाला कोणी बाई भेटली मग तुम्ही तिथंच गप्पा मारत उभं राहायचं का?
गपची घ्यायचं तुला बोज घ्यायला पुढे होत नाही का? अगं बाई कशाची दोन शब्द बोलले लगेच आले मी. काय मला काय सवड एवढी, माझेच पाय दुखायला लागले.
हा
तिनं थोडं वज घेतलं.
दोनच शब्द बोलली, दोनच शब्द बोलली ती बाई.
मग दोन शब्द बोलली ती, काहीच नाही बोलली बिचारी.
नाही काहीच बोलली नाही लगे ती बिचारी.
नाही नाही बिचारी मग जावे ती माझी मग बिचारीची.
हा मग ती बिचारी आणि मी
तू मग तू जर महाराणी म्हणे घरात बसती, वज घ्यायला येत नाही, ती आली पुढं माझं वज घेतलं.
महाराणीन म्हणजे मी महाराणीनच आहे ना, मी महाराणीनच आहे.
मग मग महाराणी सारखंच वागू राहिली तू, मग बोलणार ना मी तसं.
मग मी आहेच ना, आहेच ना. मग काय काय तिनं त्या बाईने कान भरले म्हणून का?
महाराणी ती बाई कशाला कान भरवील?
मग कान तिनं भरले आणि तुम्ही आले तन तनन पाणी आण पाणी आण पाणी आण.
हं? नाही नाही नाही, अगं मला तहान लागली जास्त म्हणून पाणी आण बोलले.
एवढा आपला एवढा एवढा हा सुकतो ना घसा, तर आपण जाऊ नाही.
जाऊ नाही, जावंच लागत ना, जावा तुझा इकडून धाक.
हा आपण घरातच
तो बाबा काय बाजारात जात नाही, त्याला सवड नाही, ड्युटीवर कामाला जाता जाता.
आपण आपलं आपल्याच घरातच बसावा. आणताना ते करून आणताना बाजार.
अगं बाई नाही बाजाराला गेलं ते उपटलं भाजीपाला, तो विकला, त्याच्यावर आपले भाजीपाला सुटतो, घरचा आठवड्याचा भाजीपाला येतो.
हा
हं आपला एक भाजीपाला खाऊन आपल्याला परवडतं का सांग?
एक भाजीपाला खाऊन परवडत नाहीये. पण आत्या तुम्ही जाता का?
जाता का सांग सांग तेच तुझं.
नाही जायचं ना.
मग मग तू जाय, मग तू जाय,
आणि गेले मी तर बायकांना असं भेटायचं नाही ना, रस्त्यानं रस्त्यानं भेटायचं नाही ना. मग मी कशाला जाऊ?
तू जाय मग.
हाय ना आमचा बाबा जाईल ना,
बरं मग एक हप्ता पाहते मी, पुढच्या हप्त्याला कोण जात.
मग जातील ना ते, आणतील ते बाजारात करून.
बरं बरं.
पण तुम्ही असं जायचं नाही आणि तन तन करायचं नाही बिलकुल. पण मी तुम्हाला आता सांगते.
पण मग तुझं काम आहे वज पुढं घ्यायला यायचं.
हा वज पुढे घ्यायला येत जाऊ का आता मी?
हं मग मग आता ते जड झालं ना मला जास्त.
हा माझं तेवढंच करायचं आहे आता.
तेवढंच कशाला करायचं, गंज काम राहते ना, ते बी करायचे ना. पण तुला जर गोड लागल तर ना काम.
माझे काम मी, माझं काम मी करते. मी सिरियल पाहते, TV पाहते, माझं माझं काम मी करते.
टीव्ही पाहते. हा, मग तेवढंच येतं ना तुला.
तुम्ही तुमचं काम करायचं, तुमचं काम तुम्ही करायचं.
घरात येतं काही भाकर येते का सुईची, भाजी येते का सुईची?
खाता ना तुम्ही, तुम्ही खाता ना,
पण मी ते करावं लागते ना मला.
तुम्ही करता. तुम्हाला तर मला आयतं द्यावं लागतं.
काय आई तर द्यावं लागत आता. तू नवरा आहे म्हणून सांगू राहिली का तू?
हां हां, आयतं द्यावं लागतं तुम्हाला.
तो येईल आता सांगते त्याला.
तुम्ही नाही का खोटं नका बोलत जा आत्या,
आणि पण थोडंफार करावं बी लागत ना, मग जास्त करावं लागत काम.
खोटं नका बोलत जा.
तू काय करती, तुझ्या पुरतच करून खाती.
हां, मला येतं म्हणून तुम्ही म्हणून ते नड्याच्या खाली जातात. माझ्या तोंडावाटे नाही का वाईट शब्द निघतील. नका तुम्ही माझ्या तोंडावाटे ऐकून घेऊ, काहीच्या काही निघून जाईल माझ्या तोंडवाटे.
नाही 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 नाही, बोलू नको, बोल ना मग काय निघाल तो तोंडा वाटत.
काय हां, तुम्ही तर बोलतात काय येतं म्हण तुला, म्हणे काय येतं, मी मला येतं म्हणून तुम्ही खाता.
मला येतं बोलता. मग खरंच नाही नाही येत तुला. तुला बाजरीच्या भाकरी येत नाही, तुला सोयीच्या चपात्या येत नाही, तुला सोयीची भाजी येत नाही.
मग भारत पाकिस्तान करून खाऊ घालते का तुम्हाला?
मग मी सांगितलं तर, मी सांगते तेव्हा करते ना तू.
मी भारत पाकिस्तान करून खाऊ घालते का तुम्हाला?
मग कसं होईना खावा लागत ना, मग कसं बी खाऊ घालती.
हां, कसं बी खाऊ घालते का मी तुम्हाला? तुम्ही एवढं कसं बी खाशाल माझ्या हातचं?
एक चपातीचं एक कोणा इकडं एक कोणा तिकडं, ती बाजरीची भाकर जाड होती का पातळ होती ते बी कळत नाही, तिला पापडच नाही.
अहो तुम्ही माझ्या हातचं कसं बी खाशाल का? तुम्ही माझ्या हातचं कसं बी खाणार नाही. तुम्ही आहे ना असं नेवनेटकं आले का, काही बनवायला लागले का, काय करते ग, हे असंच कसं बनवलं, तसंच कसं बनवलं, तुम्हाला नाही का नेवनेटकं द्यावं लागतं मला.
मग तुला सांगावं लागतं म्हणून येते ना, तुला सांगावं लागतं म्हणून येते ना मी. नाही तर तू म्हणती का तुझ्याच विमानाना करीते मी, आणते बाई द्या, तुम्ही इडच बसून राहा, तुम्हाला घाली ते आईत.
हां हां, देत नाही मी तुम्हाला.
अग मग सांगते तवा देते, करीते तवा ना.
आत्या तुम्ही ना खरं जे जे ते खरंच बोलायचं बरं का, मी तुम्हाला आत्ता सांगते.
सांग बाई आत्ता सांग, नंतर बी सांग, नंतर बी सांग.
तुम्ही हसून सन दात नाही पाडायचे, हसून दात पाडायचे नाही, मी आत्ता सांगते मी.
मला तर हसूच येत,
हा, तुम्ही काय करता, हसता आणि नंतर ना हे होता तुम्ही, ते ते करायचं नाही बिलकुल पण. तुम्हाला आत्ता सांगते.
मला हसूच येत. मग तुझं हसू येत, तू खोटं बोलत त्याच.
का बरं हसू येतं? माझं हसू येतं, मी खोटं बोलते का?
हा
आणि त्या मॅडम तुम्हाला रस्त्याने भेटल्या त्या, त्या खरं बोलत्या.
नाही अगं बाई, ते काय का ती लोकच काय कावा, आपलं आपलं पावा ना, आपल्या घरात तर दुनियाभरच आहे.
हां, काय बोलले तुम्हाला ते? बरं मी तुम्हाला काय म्हणते आत्या, ते तुम्हाला रस्त्यानं काय बोलले
जे बोलले असेल ते बोलले असेल. उठ आता, चहा ठेवू मला.
आता मला नाही सांगणार, मला मला सांगा ना ते काय बोलले, मग मी त्यांच्याकडे त्यांचा भेद पाहते ना.
मग चाल उठ. नाही सांगणार, जे बोलले ते बोलले, जाऊ दे, काय करायचं आपल्याला.
हां, तुम्हाला चहा पाहिजे नाही का?
हा चहा प्यायचा आहे, चाल
चहा आणते मी तुम्हाला, चला चहा बनवून देते मी.
चाल.
कोण कटकट करते बाई? उठलं का सुटलं दार वाजवता, उठलं का सुटलं दार वाजवता. आता कोण आलंय?
वहिनी, समा कुठे?
हा काय
समा कुठे?
हे अशा अवस्थेत येऊन सण आवाज करायचा नाही या दारात.
समासोबत जायचं मला बाहेर पार्टी करायला.
कुठं?
पार्टी करायला जायचे.
कुठं?
कुठे पण त्याला बोलवा ना समाला.
झोपले ते. झोपले झोपले, जा तुम्ही.
मला माहिती आहे घरात आहे तो, घरात आहे.
झोपले ते.
येऊ का मी?
ते कशाला?
आहे घरात तो.
कशाला येऊ का मी?
आम्हाला जायचंय बाहेर.
कुठं?
गाडीवर बसायचं, टूर फिरायचं आहे आम्हाला.
हा.
बस.
स्वतःचा तोल सांभाळल्या जात नाहीये आणि टूर करायचंय म्हणे आम्हाला. हे काय?
अहो तो आणि मी बाहेर जाणार म्हणून फिरायला.
हे बाई, आमच्या इथे ना माहोल चांगला आहे, लोक चांगले आहे आमच्या इथं. आणि इथे ना असे दारू पिऊन सने ना हे चालत नाही बरं का आमच्या इथं.
अहो मी दारूला हात लावला नाही, मी थोडंफार थोडी पिली नॉर्मल.
हा. नाही, आमच्या इथे ना अशी दारू वगैरे पिऊन सण यायचं नाही. यायचं ना तर शुद्धीत यायचं आणि दोन शब्द व्यवस्थित बोलायचे. आता सांगते.
अहो त्याला मला जिगरी यार आलाय तुझा जिगरी यार.
कोणता? कसला जिगरी?
मी श्याम आलाय, श्याम.
कसला जिगरी? जिगरी बिगरी नाही, जिगरी बिगरी नाही चालत
त्याचा जिग
कोण आहे रे?
आमच्यापाशी. आता काय?
अरे काय वहिनी म्हणता यायचं नाही बाहेर.
अरे हा, तू काय झालं का रास करू राहिला?
अरे थोडी काय घेतली आता.
या माणसाच्या आईने तुमच्या आईचे कान भरले.
हम्म. हा.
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 आणि आता तो
वहिनी आई काही बोलत नाही, माझी आई चांगली आहे, देवी आहे एकदम आई माझी, देवी आहे, काही बोलत.
हा, या अशा असे दारू पेल्यामुळं बायको घर सोडून चालली गेली.
ते बायकोची कर्तृत्व चांगली नव्हती माझ्यासारखी.
हा. हा, आणि तुमची कर्तृत्व चांगली आहे?
अय, अरे तू काला पिऊन आला इकडे माझ्या घरी?
तुमची कर्तृत्व चांगली आहे का?
हा.
तुला पाहत नाही ना मी, चालणार फक्त चल माझ्यासोबत
नाही नाही, तुम्ही कशाला उठून आले?
अरे मी आवाज ऐकला त्याचा वाला.
तुम्ही उठून का आले?
अरे आपल्याला ते यायला जायचं ना, पार्टीला जायचं होतं ना.
पार्टीला.
ये.
कुठं?
वहिनीला सांगू नको, तुला जायचंय आपल्याला.
कुठं? कुठं सांगू नको?
अरे काय येडे, मग आलो ना मी याला लगेच आलो.
मित्राकडे घेऊन जायचंय त्याला.
नाही सांगितलं ना, नाही नाही जायचं.
तो थम्सअप पिईल, मी दारू पिईल, बस.
अरे मी दारूला नाही हात लावित ना.
तुम्ही तुमची बाई तुम्हाला अशा अवस्था आहे तुमच्या म्हणून तुमची बाई तुम्हाला सोडून चालली गेलेली.
माझी बाईक काय गोळाची आहे ना मला माहिती आहे, ती मला माहीत नाही ती.
नाही.
नाही.
म्हणजे असं तुमची अवस्था असती मग बाईला नाव ठेवायचं.
अरे तू नीट बोल ना, तू जरा ते पडशील ना, मला पाडशील ना घेऊन.
हं.
हा.
आता
अरे आलो ना अंजली, मी जाऊन देतो ना.
आपल्या घरामध्ये वादावाद होतो अशानं. आत्यान त्यांचे कान यांच्या आईने भरून दिले.
ऐ, तू बस, ए बस रे बस.
शपथ
काय मला सांग व्यवस्थित, काय भानगड झाली, बस खाली.
मी मी
पण यांचे
हम्म?
तुमच्या आईनी यांच्या आईनी आपले आत्यान त्यांच्या बाजारावरून येत होते, त्यांचे कान भरले.
हम्म. हा, तुला कसं काय माहित पडलं?
मी नाही पाहिलं, मी पाहिलं.
इथं तू तू का आकाच्या मागच राहते का काय काय माहिती?
हा मग
हम्म?
अक्का त्यांचा काही विषय नाही आहे. ते बाजार करून येत होते, त्यांचे त्यांचे घरी चाललं होतं.
हा. हा.
मग आले आले तर मग जोरजोराचं बोलायला लागले, पाणी दे पाणी दे पाणी दे.
हम्म.
जोराचा दरवाजा ठोकला आणि जोराचा दरवाजा लावला.
काय झालं ते पाणी द्यायचं ना तू पटक्यान.
कोणी कोणाचे कान भरण्यापेक्षा कोणी कोणाचे कान भरू, आपल्याला आपली भरायची आहे तर.
अहो
अरे
यांच्या आईने कान भरले.
आणि अशा माणसासोबत तुम्ही राहता का?
अरे नाही ते जोडीदार तर लहानपण तो लागला प्यायला, तिची बायको गेली त्याच्यामुळं.
लोक काय म्हणतील आपल्याला
अहो वहिनी, मी कधीच पीत नाही, एखाद्या सुट्टी दिवशी पितो कधीतरी असं.
काय
कधीतरी. आणि आता फुल आले,
आजच पिली, आज रोज नाही, हात नाही लावत.
तुम्ही अजिबात घेऊन जायचं नाही यांना, मी आता सांगते, नाही तर माझ्यातून वाईट कोणीच नाही.
अरे मी नाही पित ना.
हा
नाही पिणार तो, नाही पण मी शपथ नाही पाजणार त्याला,
अरे आम्ही नाही पिणार.
ते असंच होतं. नाही तुम्ही गपची बसा. नाही पेणार नाही पेणार, तुम्ही बरोबर पाजणार.
शपथ नाही पाजणार, तुमची शपथ नाही पाजणार.
माझी शपथ का बरं?
तुम बरं, तुम्ही याची शपथ नाही पाज,
ए, बघ तिची शपथ का घेऊन राहिली तू?
आणि त्यांची शपथ का बरं?
माझी शपथ काल घेतो? हं?
बरं माझी शपथ नाही पाजणार.
हा तुम्ही तिकडे काही करा, आम्हाला नाही सांगायचं ते दारू दुरू तिकडे प्यायचं नाही.
हे सर
नाही
अरे काय
आज आजच्या दिवस
जाणार नाही सांगितलं ना.
तू सोड ना.
म्हणजे त्यांच्यासोबत जायचंय का?
काय थांब रे, तू ऐकत नाही काय वाढताडी चालली रिकाम तर. आणि तू एक काम कर, तू पुढे जा, मागे आलो थोडं.
हा
हा हा नाही
नक्की ते
काय काय
जात मी, मला जायचं नाही.
मग मी बाहेर थांबल बरं का बाहेर.
बोल थोडं मोठ्यानं.
बाहेर थांबताय, बाहेर थांबताय म्हणे. काय झालं आता विषय?
हा,
काय
काय बोलणं झालं? बाहेर थांबतो काय
जाऊ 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 का?
हा काय जाऊ का काय?
येतो ना बाहेर.
काय बाहेर भेट ना?
वहिनी
नाही रे, त्याला म्हणलं जाय तू जाय.
नाही नाही नाही, बाहेर भेटणं झाला विषय.
हं?
आज सुट्टी
आता मी पाठवणारच नाही बाहेर.
नाही नेणार, नाही नेणार.
तुमचे हेच नाटक आहे का तुमचे दोघं मायलेकांचे?
अरे ते अरे कशाला बोलते त्याला?
हा ते तुमची आई येते, सासूबाईचे कान भरून जाती, तुम्ही येता, यांचं यांचं हे करतात.
झालं झालं, ते चालणार आहे तुझं दिवसभर ते चालणार आहे का आता?
हा बरोबर आहे ना मग यांच्यामुळे, यांच्या दोघांमुळे आपल्या घरात वाटोळं होतंय.
किती दिवस चालणार तुझं?
ते नाही दिसत का तुम्हाला?
हे बाबा तू जाय रे बाबा.
वहिनी येतो.
येतो म्हणजे ते पाय ते पाय
ए दार, तू दार बी मोडशील ना, काय अरेंज करून राहिला? हळू, अरे हळू ना. जाय, पाच पाच. अरे काय झालं काय रिकाम तरी कशाला ताणाताणी करून राहिली?
कशाला जायचं असं माझं म्हणणं आहे. का बरं जायचं?
हा का बरं जायचं?
हा ते पिलेले खालेले काय लोक काय म्हणतील, काय बोलतील लोक?
जा दे ना त्याला, पेव दे ना. मी पेतो का?
हा ते इथं आले का ते दारू पिऊन येता, उठले का सुटले तुम्ही त्यांच्यासोबत जाता.
कोण काय बोलणार नाही.
हाय का त्यांची बाई चालली गेलेली अशा दारूमुळं पिलेलं खालेलं माणूस असलं का निघून.
मी कधी पिलो का आतापर्यंत? पिलो का कधी?
पण आता सोबती
अरे पार्टी जोडीदाराची, बड्डेला जायचं आम्हाला.
हा मग तरी घेणंच होतं ना.
आयला, तुला काय विश्वास नाही गड्या.
पण चांगलं झोपलेले होते ना, मग यायची काही गरज होती का तुम्हाला? झोपून राहायचं ना.
अरे पडलो म्हणजे नुसतं लोळत होतो मी काय लगेच झोप लागली हा
तुम्ही पण वैताग देता बाबा. काय काय आता काय सांगितलेलं आहे? मी येतो म्हणे, तू चाल म्हणे.
आता का असं कधी बोललो मी?
मग मग काय बोलले?
असं नाही बोललो मी. त्याला म्हणलं तू जाय.
तू चाल बाहेर उभं राह, मी येतो म्हणे.
नाही नाही, असं नाही बोललो मी.
आता जायचं नाही हा.
अरे थोडंच बाहेर फिरून आलो मी.
मला भाजी आणून द्या, मी भाजी बनवती.
भाजी आणले ना?
कसली?
अरे बाजारात आणलं ना आकारी करून.
बाजार आणलाय अक्काने, पण भाजीला नाही आणलेलं आहे.
हा मग ते काय आणलं मग?
ते कांदे बटाटेच आणले आणि एवढा दम लागला लगेच.
मग भाजीला जाऊ का मी?
भाजीला आता नाही, जेव्हा ते गेले का तेव्हा जायचं. मी तसं खिडकीतूनच पाहती, इथूनच आणून द्या मला भाजीला. आत्ताच नाही जायचं, मला भाजीला आणून द्या, मी भाजी बनवती.
यायला काय दमदाटी रे कॅम्प्युटर आली.
जायचंच नाही, पहिले त्यांना जाऊ द्या.
हां हां.
ते घरी गेले का तेव्हा जा, नाही तर मी तुमच्या मागं मागं येईल. चला भाजीला, चला भाजीला जाऊ आपण दोघे जण.
यायला काय चाललं?
चला आपण जाऊ ना भाजीला.
हा जातो ना, मी जातो ना. आता तू काय आली ती माग?
मग
अरे एक भाजी आणायची त्यासाठी जोडून जायचं डायरेक्ट.
हा मग चला आपण जाऊ, कारण की ते पण निघून जातील मग ते तिकडं त्यांच्या त्यांच्या घरी.
अरे मी आणतो, तू जाय ना. आणि मी जातो.
दारू वगैरे प्यायची नाही हा, मी आत्ताच सांगते.
अरे दारू कशाला पिईल मी?
मग
दारू दारू पेत नाही, तुला माहिती आहे ना चांगल्यापैकी. तर दारूचा वास सहन होत नाही मला.
माहिती आहे, पण मित्र मंडळीमध्ये होतच 19-20.
अरे नाही बिघडणार, नाही नाही उघडणार.
हा नाही ना?
नाही नाही ना, नाही पिणार ना. हां हां.
हां जाऊन या मग पटक्याने, मी भाजी बनवते तोपर्यंत भाजीला आणा.
अंजे,
बाई ग.
ए अंजे, दारू उघड.
हा
तुझी शिका मला नाही म्हणत होते काय? हां,
पिऊन आले
कोण पिऊन आलं?
तुम्ही?
मला नाही म्हणते जायला.
तुम्ही पिऊन आले?
हम्म?
बाबो, मी आधीच बोलली होती ना दारू पिऊ नका.
एका बुकीत पाचशे पाचशे दात पाडेल.
म्हणजे माझे
हा पुढचे पाच आहे ना ते पुढे येईल, तेवढंच तेवढं पाडून टाकेल.
माझे माझे
हा तुझे
माझे भाजी आणायला लावली होती ना मी.
खायची भाजी
मग नाही, मी भाजी आणायला लावली होती ना. हे काय बाई ग, मी नाही सांगितलं होतं ना दारू प्यायची नाही म्हटलं.
मला धक्का का दिला
कोणी दिला?
तू?
कोणी दिला?
धक्का पाडून देते काय?
कोणी धक्का दिला?
तूच दिला ना आता धक्का.
मी काय बोलली होती, दारू पिऊ नका म्हटलं, जाऊ नका. हा त्या माणसाची बाई त्याला सोडून चालली गेलेली आहे दारूमुळं.
मग काय झालं?
हा त्या माणसाची आई आत्याचे कान भरती आणि तो तुम्हाला बिघडवू राहिला.
अरे मी पेत नव्हतो तो, मग थोडीशी घे, मग एवढी एवढीच पेलो फक्त.
मग प्यायची का? मी भाजी आणायला लावली होती ना, मग भाजी आणायची ना.
गेलो विसरून, गेलो विसरून भाजी आणायचं.
हा काय विसरून गेलो? मग एवढी पिली, हात पाय अशी पाहिलं का वाकून नाही राहिली, एवढी एवढी पिले.
हम्म?
हा चालली मी आता, काही राहत नाही मी घरात.
हम्म? ए कुठं चालली?
काय मग काय आहे, कुठं चालली म्हणजे?
कुठं चालली? कुठं चालली?
चालली माहेराला.
माहेर काय तिथं?
आत्या
आले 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 आले.
तिकडं काय आहे?
काय चाललं तुमचा धिंगाणा? हं?
पा पिऊन आले पा.
जाऊ दे बाई, लोकच नाही ऐकू. हं?
आता मी ऐकते का?
आता तो पिऊन आला, जाऊ दे मग.
तुम्ही लोकांचं ऐकताय आणि तुम्ही मला म्हणताय लोकांचं नको ऐकू.
हं. म्हणजे तर दे, जाऊ नको असं.
कुठं जाऊ नको? तुम्ही बसा इथं, मी चालले.
जाऊ नको, तू कुठं चालले? नाही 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 नाही.
नाही नाही, मी जाती बर का, तुम्ही राहा.
तू अक्कल कायला सांगितलं?
आ
बाबा सोयीना राय तू, तिचा जाय निघून.
अहो ते पिऊन आले, पिऊन आले, दिसत नाही का तुम्हाला?
हं? लेकरा बाळायची वनवन, जाऊ नको.
तुमचा लेक पिऊन आला आत्या.
नाही हो, मी पेलो नाही ना.
येऊ दे, आता नाही प्यायचा, आता नाही प्यायचा,
कुठं पेलो मी? कधी पेलो? कुठं पेले का मी? एक तर सरळ बसेल ना.
आता नाही प्यायचा, जाऊ दे.
तुम्हाला काहीच गम पस्तावा नाही का ते दारू पिऊन आले म्हणून?
मग आता कधी मध्ये प्यायला काय होतं, जाऊ दे.
असं म्हणजे तुमचं बरोबर आहे बा, कधी मधी पेलं तर काय होतं?
तर तो नाही पेत कधी पण मग.
हा
मग
अक्काला लोक सांगू ना, काल काल सांगा ती.
हा काय मग कोणाला सांगू? मी भाजी आणायला लावली होती ना, भाजीच आणायची होती. कशाला त्या मुर्द्यासोबत दारू प्यायला गेले तुम्ही? हा, आणि तुम्हाला बोलता नाही येत का त्या?
बोलते ना त्याला, पण आज दारूत काय बोलू त्याला मी सांग.
दारूत काय बोलू म्हणजे? मग मी थांबतच नाही,
हं? जगाचं ऐकून असं करू नको त्याला, मी हानी पण मग दारूत नाही ना.
मग मी थांबतच नाही, मी थांबत नाही आता.
नाही नाही, असं नको
जसं त्या माणसाची बाई सोडून चालली गेली ना, तशी मी पण सोडून चालली जाती संटी.
नको नको नको,
नको, जाऊ नको,
नाही तुम्ही इंडा मग त्याच्यासोबत.
मी नाही पेणार आता. मी
जाऊ नको. तो म्हणतो
हा
पेणारच नाही, नाही पेणार आता.
ना नाही प्यानार, नको जाऊ, जाऊ
कस काय नाही पेणार?
इथून पुढं डायरेक्ट पेणार नाही.
नको, नाही प्यायचं.
भाजी घ्यायला पाठवलं मी, तुम्ही बी वांगे बटाटेच आणले.
हं हं.
हा, मी भाजीला आणा म्हटलं, भाजी करते काहीतरी, तर पिऊन आले त्या माणसासोबत.
जाऊ दे आता, एवढ्या पाळी जाऊ दे, माफ कर एवढ्या पाळी.
जाऊ द्या, वांग्याची भाजी बनवचा, बटाट्याचे बनव,
कुठं वांगे? बटाट्याची बनव म्हणजे?
कांद्याचे बनव मग.
मी राहत नाही. तुम्ही दोघं मायले की भाज्या बनवा का खिचडी बनवा, काही करा, आणि तर त्यांच्या घरी जाऊन सण राहा, त्यांना स्वयंपाक करायला लावा.
जाऊ दे, नको, जाऊ दे ना, असं असं नको करू,
बर का?
नाही नाही,
नको, नाही
नाही नाही, मला ते काय सांगू नका
असं नको करू,
जा.
आता. नाही
असं नको करू
असं
नाही नाही, मी ते
बाई, याला अकलीचा पत्ताच नाही. हं
कशाला माल मार का नको ना मारू ना, जाऊ
पण काही गरज आहे का पण प्यायची? प्यायची गरजच नाही ना.
यायची गरज नाही ना, लेकरं बाळ आहे आपले लहान लहान, पिऊ नाही.
हा चालली मी, मी काय थांबत नाही.
अरे नको ना, ऐक ना,
नाही नाही
नाही नाही नाही नाही, नको
नाही पेणार ना.
नाही नाही, मी थांबत नाही.
जाऊ,
अरे नाही पेत ना आता, सांगितलं ना, नाही पेणार मी,
मला अहो आत्या दारू,
नाही प्यायचा आता, आता नाही प्यायचा. तू खाली बस, बस खाली.
नाही पेणार मी इथून
ते
नाही प्यायचा,
पुढे.
दारू पिलेले,
अगं
पिला पण आता जाऊ दे, झाली ना त्याची पण चूक, चूक झाली ना.
दारू पिलेले, दारू.
माझ्याकडून झाले ना, खूप झाले ना आता.
आता तुझ्या देखत दोन दणके
आत्या तुम्हाला इकडे
हम्म.
दिले, तुला जर दोन दणके दिले तर तू पळून जाशील, त्याला दोन दणके दिले ना मी, आता जाऊ दे, तर दे भेटला.
या तुम्ही. तुम्हाला ते रस्त्यानं भेटले का नाही? भेटले ते रस्त्यानं तुम्हाला भेटले, तुम्हाला ते काही काय बोलले?
हा
हा तुम्ही ताव मारला इथे येऊन सण.
कोणती बाई?
मग
ती काय नाही बोलली, ती सुनाचं चाललं होतं आपलं, कायला काय बोलत.
तिचा पोरगा फुल पेतो आणि यांना घेऊन गेला. हा
बरं सांगितलं ना, आता नाही पेणार इथून पुढं, नाही पेणार इथून
जाऊ दे, आता नाही प्यानार, तर दे,
असंच
पुढं.
नाही प्यानार.
बोलता ते, आता नाही पेणार, आता नाही पेणार. मग काय करावा
मी कधी कधी पेलो का मी? पहिल्यांदाच पेलो ना, एकदाच पेलो ना.
मग? हे काय मग? हे काय मग? एकदाच
एकदाच प्याला,
अरे मी आता नाही पेणार ना, नो,
पेलो ना आणि पहिल्यांदा पेलो ना, हे काय?
एकदाच प्याला, एकदाच प्याला, आता नाही प्यायचं.
आता नाही प्यायचं. जाऊ दे मग, संसाराचा वाटोळा नाही करायचा आपल्याला, नाही करायचं.
आणि करायचं तर खरी. हा
नाही, पोरांना सांगू नको बरं का, पोरांना नको सांगू.
पोरांना सांगू नको बरं का, म्हणजे आता हे दिसणार नाही का त्या बापाची खोड?
नाही, मी झोपून घेतो जाऊन, मी चुपचाप झोपून घेतो.
हा
सांगू नको कोणाला, तू जाऊ नको, जाऊ नको.
जाय जाय, झोपून घे जाय, काही म्हणू नको तिला, जाय.
ते पाय
जाय जाय जाय.
जा घेऊन सांग तुम्ही.
हं.
तुम्हाला तेवढंच काम आहे लेकाच्या हे करायचं.